नमस्कार मित्रांनो, महा कोकण या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज मी आलो आहे ते हेत या गावी आलेलो आहे आणि हेत हे गाव राजापूरपासून जवळजवळ 50 किलोमीटर अंतरावर आहे आणि पाचलपासून 18 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. सुंदर असं गाव आहे. इथे मी आज live करायला आलेलो आहे. तर आपण पाहत आहात इथे क्रिकेटचे सामने भरवले जाणार आहेत. आपण पाहत आहात हे इथले गावातील हे तरुण मंडळी आहेत. इथे आज क्रिकेट मॅचेस चालू होणार आहेत आणि ते आपल्या ह्या महा कोकण चॅनलवर live आहेत. थोड्या वेळातच आपण पाहू शकाल. तर समोर दिसतंय सुंदर असं मंदिर आहे, श्रीरामाचं मंदिर आहे आणि हे गाव आहे ते खूप प्रसिद्धीमध्ये आलेलं आहे सध्या, कारण इथे एक जवळजवळ 200 कोटीचं इथे एक भलं मोठं धरण आहे आणि ते धरणसुद्धा आपण पाहणार आहेत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण श्रीरामाचं दर्शन घेऊया. हे समोर आपण पाहत आहात ते आहे श्रीराम मंदिर. तर आपण श्रीरामाचं दर्शन घेऊया. आणि पाहत आहे आता जे आता उत्सव आहे 2 दिवसाने, तर त्या उत्सवाची तयारी चालू आहे. पाहत आहे खूप सुंदर अशी श्रीरामाची आणि सीतामाईची आपण मूर्ती पाहत आहात. जय श्रीराम. तर आपल्याला इथे आमंत्रित केलं आहे ते आमचे सुशीलभाई कदम. हे पाहता, यांनी आपल्याला इथे आमंत्रित केलेले आहे, त्याबद्दल आमचे खूप खूप आमच्याकडून खूप खूप धन्यवाद त्यांचे. आणि आपल्याला यापुढील माहिती देणार आहेत ते आमचे फोंडके सर आता आलेले आहेत. नमस्कार सर. आता येथे गावातील ते प्रसिद्ध जे ठिकाण आहे ते आपल्याला दाखवणार आहेत सर.
हा, नमस्कार. हे आपलं मंदिर राम मंदिर म्हणजे रामवाडीतल्या काही ही छोटी वाडी आहे रामवाडी म्हणून.
हां.
पूर्वी आमची एक गावठणवाडी, शेरेवाडी म्हणून पूर्ण वाडी म्हणजे ह्या टोकापासून ते खाली मोठी विस्तार होता. त्या वाडीचं जो विभाजन झाली आणि ही रामवाडी झाली. तर रामवाडी पूर्वी आम्ही एका खाली तिथं आमच्या आबा म्हणून आहेत, त्यांच्या मळीमध्ये रामनवमी दिवशी रामाचा फोटो आणि एक स्टेज वगैरे करून आम्ही रामनवमी करायचो.
म्हणजे साधारण किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे?
साधारण 20 वर्षापूर्वीची, 20 वर्षापूर्वी आम्ही करायचो.
अच्छा, हां.
आणि मग तिथे एक 10 वर्ष आम्ही कार्यक्रम केला रामनवमीचा, म्हणजे मळीमध्ये रामाचा फोटो, स्टेज वगैरे बांधून कार्यक्रम केले.
अच्छा.
एक असे सामाजिक पण कार्यक्रम केले, विद्या शैक्षणिक कार्यक्रम केले.
हां, हां.
आणि त्यानंतर मग आमच्या वाडीने उचल खाल्ली आणि हे मंदिर 2014पासून आमचं बांधकाम सुरू झालं आणि 2015ला हे बांधकाम पूर्ण झालं.
अच्छा.
2015पासून हा आजचा जो यावेळेला वर्धापन दिन 10वा आपण साजरा करतोय. 11वा रामनवमीचा कार्यक्रम सुरू होतो इथं आपल्याकडं. असे गेली 11 वर्ष आम्ही असे भारदस्त असे आणि मोठे कार्यक्रम या रामनवमीचे करत असतो.
अच्छा.
त्याच्यामध्ये शैक्षणिक आहेत आणि सामाजिक आहेत. नुसतं मंदिरासाठी भजन कीर्तन हे आपण करतोच, आपल्या हिंदू संस्कृती जपण्याचा आणि या परिसरामध्ये राम मंदिरं मोजकी कमी आहेत आणि त्यामुळे इकडं लोक भरपूर येतात आणि त्या अनुषंगाने आमचे भजन कीर्तन, रामरक्षा स्तोत्र पठण वगैरे असे विविध धार्मिक कार्यक्रम करतो.
हां. अच्छा.
त्याचबरोबर लोकांच्या मनोरंजनासाठी आपल्या महाराष्ट्रातली आणि देशातली संस्कृती लोकांना कळावी तसे असे वेगवेगळे कार्यक्रम अशा पद्धतीनं साजरे करत असतो. आत्ता या वेळेला गर्जा Maharastra जो पश्चिम महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम गाजतोय की सगळी पूर्ण महाराष्ट्रातली संस्कृती त्या कार्यक्रमामध्ये आहे आणि तो कार्यक्रम आपण या इथल्या परिसरातल्या लोकांना बघण्यासाठी आम्ही यावर्षी आयोजित केलेला आहे.
हां. अच्छा.
याच्या अगोदर गाथा महाराष्ट्राची, त्यानंतर आपल्या कोकणचा साज, त्याचबरोबर नमन, दशावतारी नाटक, असे विविध मनोरंजनाचे कार्यक्रम इथं आयोजित केलेले आहेत.
हां.
लोकांचा भरपूर प्रतिसाद इथे मिळत असतो. त्याचबरोबर पालखी नृत्यासारखा जो आपला कोकणचा एक मोठा सांस्कृतिक कार्यक्रम आहे शिमग्यामध्ये, तो पालखी नृत्याची स्पर्धा देखील इथं आपण भरवली होती.
हां.
माननीय आपले मंत्री, मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून तो आपण कार्यक्रम केलेला होता.
हां, हां.
त्यांचे महेशदादा लांडगे यांचे स्वीय सहाय्यक आमचाच वाडीतला रहिवासी पुतण्या सचिन फोंडके यांच्या माध्यमातून तो पालखी नृत्याचा असा कार्यक्रम केला होता. त्या नृत्यासाठी जवळजवळ परिसरातली 10,000 लोक उपस्थित होती आणि तो देखील live कार्यक्रम आपण केलेला होता. तर असे भरघोस असे कार्यक्रम, वाडी लहान आहे परंतु कार्यक्रम मोठे होत असतात.
धन्यवाद. आपण आता जाणार आहोत पुढील जे प्रसिद्ध ठिकाण आहे तिकडे आपण जाणार आहोत. आपल्याबरोबर सर असणार आहेत. तर चला सर, आपण निघूया.
ओके, चला जाऊया.
हां. तर मंडळी, आपण आता एका पुरातन मंदिराशेजारी आलेलो आहोत मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. तर आपल्याला सर माहिती देतील.
हे आमच्या हेत गावातील ग्रामदैवताचं मंदिर. आमचं ग्रामदैवत हेत गावातलं ग्रामदैवत म्हणजे श्री केदारलिंग.
हं.
ह्या मंदिराचा जवळजवळ 350 ते 400 वर्षापूर्वीचा याचा इतिहास आहे. कारण इथं जे अवशेष आहेत म्हणजे साधारण प्राचीनकालीन ज्या कबरी किंवा जे दगड आहेत त्याच्यावरून 350-400 वर्षाचा अंदाज येतो.
हं. हां, हां.
फार पूर्वीचं मंदिर आहे. आणि हे जे आता संपूर्ण खोदकाम वगैरे दिसतंय ते हे वरती आपला अरुणा मध्यम प्रकल्प म्हणजे धरण आहे त्याच्या संबंधाने केलेलं आहे.
हां, हां.
ह्या मंदिराच्या पाठीमागे पूर्वी फार मोठी अशी गच्च राई होती, जी जंगल, ते आता धरणाच्या याच्यामुळे हे काम झाल्याने मोकळं करून घेतलेलं आहे.
हं. हां. अच्छा.
आणि खूप असं जागृत देवस्थान आमच्या हेत गावातील आहे.
हं, हं. चला आपण आता मंदिरात दर्शन घेऊया.
पाहताय खूप पुरातन असं हे आपण दीपस्तंभ पाहताय, अगदी खूप प्राचीन असं हे बांधकाम आहे.
दगडी एकदम हे सगळं हे दगडी पूर्वीचं बांधकाम आहे आणि पूर्वीचं हे देवस्थान दगड वगैरे हे आहे.
हो हो, हे पूर्वीचंच बांधकाम आहे.
ही जगती पण फार पूर्वीची आहे. याला हा दीपस्तंभ आणि जगती म्हटली जाते. याच्यामध्ये त्रिपुरारी पौर्णिमेला इथं उत्सव साजरा केला जातो.
हां,
हे पूर्ण परिसर दिव्याने उजळला जातो.
अच्छा, हां हां
हे सिंह दगडी तयार केलेले आहेत कारागिरांनी, हे पूर्वीचंच आहेत. आणि लाकूड सामान जे आहे ते पण पूर्वीचं आहे, खूप पूर्वीचं लाकडी आहे.
हां
जे मार्बल लावलेले खांब दिसत आहेत याच्या आतमध्ये तुम्हाला पूर्ण अख्खे चिऱ्याचे खांब, पूर्वी जो चिरा होता तो चिऱ्याचे खांब आहेत.
हां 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 हां, जे पुरातन पुरातन मंदिरामध्ये आपण पाहतो.
हा चिरे म्हणून दगड असा होता तो एक वन पीस ते चिरा आहे तो.
अच्छा, हां,
इथपासून या खालीपासून ते इथपर्यंत एक वन पीस असा चिरा आहे, मोठा चिरा.
अच्छा, हां हां,
त्याच्या बाहेर मग यानंतर आता आम्ही मार्बल लावलेला आहे.
मार्बल लावला आहे. अच्छा
हा एका एका गड्यानी म्हणजे एका माणसाने हा चिरा उचलून आणला असं त्यावेळची लोक म्हणतात.
अच्छा, हां
हे लाकडी खांब देखील एका एका माणसाने उचलून आणले असं लोक पूर्वी सांगतात.
हां हां,
म्हणजे एवढं त्यावेळची लोक बलवान ताकदवान होती.
त्यावेळी बलवानसुद्धा होती ते, ताकदवान होती. होय.
आणि ही पाषाण मूर्ती आहे आमची केदारलिंग देवाची, खूप पुरातन अशी मूर्ती आहे. देवाच्या बाजूला आमच्या पावनाई, त्याबरोबर विठलाई, हबाजी म्हणून अशा पद्धतीचं ही देवस्थान आहे. तर आणि हे आता हल्ली आम्ही मार्बलचं बांधकाम म्हणजे धरणकाम सुरू झालं त्यावेळी हे मार्बलचं काम करून घेतलेलं आहे.
हां हां, अच्छा,
याच्या भोवतीला सुद्धा लाकडी ही होती आपली चौकट होती, आता ही मार्बलची केली.
चौकट होती मार्बलची. हां हां,
तर याच्यामध्ये सुरुवातीला म्हणजे दसरा कार्यक्रम 9 दिवस कार्यक्रम होतो आणि 9 दिवसामध्ये हा पूर्ण परिसर गजबजलेला असतो. एवढ्या गावाच्या बाहेर मंदिर असून देखील दिवस रात्र इथं अखंड हरिनाम नाम घेतलं जातं, भजन कीर्तन केले जातात.
हां
त्याचबरोबर टिपर म्हणजे जो त्रिपुरारी पौर्णिमा जो असतो तो देखील जत्रेच्या स्वरूपामध्ये या परिसरामध्ये साजरा केला जातो.
हां,
अतिशय मुंबईवरून लोक त्या कार्यक्रमासाठी येतात आणि पालखी नृत्य तिथं केलं जातं, पालखी सजवली जाते.
येत असतात. हां हां
या बघा, ही नवीन हा पालखीचा पाळणा आहे.
हां हां,
हा खूप जुना पाळणा आहे, तो जरा मोडकळीस आला आणि निष्ठायला लागला त्यामुळे बदललेला.
अच्छा, हां
हा हे पूर्ण सागवानी लाकूड आणि शिसम थोडंसं आहे.
हां हां,
तर अशा पद्धतीचे पालखीचे पाळणे आहेत.
तर आता आपण गावातलंच एक सुंदर असं मंदिर, आणखीन एक मंदिर आहे श्री गणेशाचं मंदिर, त्या मंदिराकडे आपण आता आलेलो आहोत. आणि आपण पाहत आता गावातील हे आपण आता वाडीमध्ये आलेलो आहोत आणि सर देखील आपल्यासोबत आहेत.
हां, आपण पाहता समोरच हे सुंदर असं गणेशाचं मंदिर आहे. ते आपल्याला सर माहिती येणार आहेत.
हे आपलं गणपती मंदिर म्हणजे हे ॲक्च्युली आपल्या हेत खडकवाडीतील ग्रामस्थांचं मंदिर आहे.
हां.
आमच्या गावाचं एक वैशिष्ट्य तुम्हाला आता पाहायला मिळेल पुढे पुढे मंदिरं पाहिल्यानंतर की प्रत्येक वाडीमध्ये वाडीचं मंदिर आहे.
अच्छा.
हे आता खडकवाडीचं गणपती मंदिर, तर हे या मंदिराला जवळजवळ आता 12 वर्ष झालेली आहेत आणि गेली 12 वर्ष म्हणजे एक तप झालं माघी गणेश जयंती इथं मोठ्या प्रमाणात साजरी होते.
हां हां. हां. अच्छा.
आता नुकत्याच आता यावर्षी झालेल्या गणेश जयंतीला आपले मंत्री, आपल्या कोकणचे मंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब इथे येऊन गेले.
हां हां.
आता वैशिष्ट्य तुम्हाला आमच्या गावचं सांगायचं झालं तर मंदिरवाडीचं असतं, परंतु जे कार्यक्रम मोठे होतात ते आम्ही पूर्ण गाव म्हणून करत असतो. म्हणजे असं नाही की ह्या वाडीचा आहे वाडीनेच कार्यक्रम नाही.
हां.
आता जो राम मंदिराचा कार्यक्रम आहे तो आतापर्यंत आजपर्यंत नियोजन आमच्या वाडीचं झालं, रामवाडीचं.
हां.
आता आमची बैठक पूर्ण गावची बैठक असणार आहे आणि त्या बैठकीमध्ये ते नियोजन आम्ही गावच्या हातामध्ये सोपवणार आणि पूर्ण गाव मिळून आम्ही सगळे कार्यक्रम करत असतो.
हां. अच्छा.
मंदिर बघूया, सुंदर अशी मूर्ती आहे.
हो. हां हां.
मंदिराचं काम देखील देखणं असं केलेलं आहे. गणपती बाप्पा मोरया. गावातील विठ्ठल रुक्माई मंदिर,
तर आता आपण आलेलो आहोत ते हेत गावातील विठ्ठल रखुमाई मंदिर या मंदिराजवळ आपण आलेलो आहोत. तर आपल्याला नेहमीप्रमाणे स्वतः सर आपल्याला माहिती देतील.
विठ्ठल रुक्माई मंदिर आता 51 वर्ष झाली या मंदिराला.
हां.
51 वर्ष, जसं पहिलं केदारलिंगाचं आपलं ग्रामदैवत होतं, त्यानंतर दुसरं मंदिर हे विठ्ठल रुक्माई.
हां.
ते गेली 32 वर्ष अखंड हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम होतो आणि खूप मोठा कार्यक्रम असतो.
अच्छा.
मोठमोठे कीर्तनकार आळंदी, देहू, पंढरपूर, सोलापूर इकडून मोठमोठे कीर्तनकार इथे येत असतात आणि 3 दिवस हा अखंड हरिनाम सप्ताहाचा इथं कार्यक्रम होत असतो.
अच्छा.
खूप मोठा कार्यक्रम, आजूबाजूचे लोकसुद्धा खूप येतात. काल्यासाठी तर इथल्या जवळजवळ 20 गावातले लोक इथं दाखल होतात.
अच्छा, काला होतो इथे.
हा काला होतो आणि 3 दिवस हरिनाम सप्ताह हा पूर्ण परिसर गजबजून गेलेला असतो.
हां हां.
मंदिर पण आता सुंदर प्रकारे झालेलं आहे.
हां हां.
लोकांच्या सहकार्यातून हे पूर्णत्वास आलेलं आहे. हे मंदिर जे आहे या इथल्या विठ्ठलवाडी आणि गुरुवाडीचं मंदिर आहे, परंतु इथं कार्यक्रम जे होतात ते आमच्या गावचे मिळून.
हां हां. अच्छा.
आपण मूर्ती पाहूया आणि अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे मंदिराचं.
काम पण खूप छान आहे.
तर आपण आता पाहत आहे गावामध्ये किती मंदिरं आहेत, ती प्रत्येक वाडीची मंदिरं आहेत. आता तसं म्हणायला कायच वावगं ठरणार नाही की ही मंदिरांची म्हणजे देवालयांची पंढरीच आहे. आपण आता श्री विठ्ठल रखुमाई देवीचं दर्शन घेऊयात. श्री पंढरीनाथ महाराज की जय.
ठीक आहे, धन्यवाद.
तर पाहत आहे आपण आपल्याला फोंडके सर खूप छान अशी सुंदर अशी माहिती देत आहेत, पूर्ण गावाबद्दल माहिती देत आहेत, त्यांचेसुद्धा खूप खूप आभार. तर आता आपण दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत, पुढच्या ठिकाणी. खरोखर गाव हे खूप छोटंसं गाव आहे, परंतु या गावामध्ये बऱ्याचशा गोष्टी पाहण्यासारख्या आहेत.
आमचा हेत गावचा होळीचा मांड म्हणजे शिमगोत्सव जो हेतातला होतो मोठ्या मोठ्या उत्साहात, तो ह्या ठिकाणी.
हां हां अच्छा.
ह्या आता जे तुम्हाला इमारत दिसते म्हणजे पालखी मंडप, त्यानंतर तो मोठा मंडप, तर गेल्या वर्षी हे झालेलं आहे.
हां
याच्या अगोदर तुम्हाला जुने फोटो वगैरे तुम्हाला बघितले किंवा पाहिलात तर ह्या पूर्ण परिसर व्यापणारं पिंपरीचं झाड होतं.
हां हां
ते जे निसर्गाच्या वीज पडून आणि ते म्हणजे मोडलं पडलं.
हां
जवळजवळ 150 वर्षापूर्वीचं ते पिंपरीचं झाड होतं.
हां हां
पूर्ण हा परिसर त्या सावलीने व्यापलेला होता आणि आम्हाला कसली सावलीची गरज नव्हती.
अच्छा. हां
परंतु ते पडल्यामुळं नंतर ह्या अशा पद्धतीचं बांधकाम करावं लागलं. या बांधकामाचं देखील तुम्हाला वैशिष्ट्य असं आहे की हे जे बांधकाम आहे, ही जी वाडी दिसते तुम्हाला, ही आजूबाजूची गावठणवाडी, या गावठणवाडीने केलेलं आहे हे बांधकाम.
हां हां हां
तर गावठणवाडीतल्या लोकांनी की इथे मंदिर नाही, आमच्या प्रत्येक वाडीतनं मंदिरं झाली आणि या वाडीमध्ये मंदिर नाही, मग त्या गावठणवाडीतल्या लोकांनी ठरवलं की गावासाठी आपण काहीतरी करूया आणि हा असा सुसज्ज असा देखणा सभा मंडप, पालखी मंडप आणि हा चौक होळीचा मांड सजवून आम्हाला गावाला त्यांनी करून दिला.
अच्छा.
म्हणजे इतकं आमच्या गावामध्ये युनिटी तुम्हाला बघायला मिळेल की इकडे मंदिर नाही तर जो मंडप आहे, होळीचा मांड आहे, तो त्यांनी सजवून दिला आपल्या स्वतःच्या खर्चाने.
अच्छा. हां हां
गावातल्या, मुंबईतल्या, इथल्या लोकांनी वर्गणी जमा केली आणि हा मंडप आम्हाला गावाला बांधून दिला. आणि मोठमोठे इथं देखील पूर्ण भरगच्च कार्यक्रम म्हणजे मनोरंजनाची नाटकं होतात, लहान मुलांचे विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम होतात, पालखी नृत्याचे कार्यक्रम होतात, घाटावरचे म्हणजे कोल्हापूर मंडळींचे सोंगी भजनाचे कार्यक्रम, असे वेगवेगळे. आणि हे सगळे लोक आपल्या हेच गावातले लोक करत असतात.
अच्छा.
आणि पालखी नृत्य विशेष म्हणजे इथलं पालखी नृत्य महत्वाचं असतं, ते देखील असं चांगल्या प्रकारे होत असतं.
ठीक आहे, तुम्ही चांगली माहिती दिलात. आता सरांना काम आहे त्यामुळे सर आता जातात पुढील ठिकाणाला. आपल्याबरोबर दुसरे काका आहेत, आपले फोंडके काका आहेत.
विजय.
तर सर मग एक आता एक विचारतो, आता इथे आता गावामध्ये आलो तर माहिती घेतोच आहे. गाव खरोखर खूप सुधारणा झालेली आहेत, पाहण्यासारखी खूप चांगले ठिकाणं आहेत.
हा, हो हो हो.
तर एक शैक्षणिकदृष्ट्या मी विचारतो तुम्हाला आणि आरोग्यदृष्ट्या इथे काय सुधारणा झालेल्या आहेत?
हा, इथे शैक्षणिक आमचं बघा केंद्रशाळा इथं आहे बाजूला, या बाजूलाच आहे हेत केंद्र शाळा म्हणून.
हां. हां.
पहिली ते सातवीपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा आहे.
हां.
पूर्वीचा पट होता भरपूर, आता जवळजवळ पटसंख्या 62 पटसंख्या आहे.
हां.
आता लोक इथं राहत नसल्यामुळे तेवढी, परंतु आमच्या वैभववाडी तालुक्यातली जवळजवळ ही तिसऱ्या क्रमांकाची पटसंख्येची शाळा असेल.
हां. हां.
याच्या खाली बाकीच्या पटसंख्या आहेत. 4 शिक्षक तिथं कार्यरत आहेत आणि वेगवेगळ्या ज्या परीक्षा असतात, शिष्यवृत्तीच्या परीक्षा, आमची जिल्ह्याची APJ Abdul Kalam परीक्षा, अध्ययन संस्थेच्या परीक्षा, त्याचबरोबर इतर त्या ह्याच्यातनं आमच्या हेत केंद्रशाळेचे विद्यार्थीच पुढे असतात.
हां.
आता कालच एका STS परीक्षेचा निकाल लागला, आमचे 2 विद्यार्थी त्याच्यामध्ये गोल्ड मेडलिस्ट झाली.
वाह, खूप चांगलं.
परवा APJचा रिझल्ट लागला, त्याच्यामध्ये आमच्या हेत शाळेची इस्रोला जाण्यासाठी 2 मुलींची निवड झाली.
हां. वाह.
गेल्या वर्षी सलग असे 3 वर्ष इस्रोला जाण्यासाठी निवड होते.
हां.
आणि 8वी नंतर आमचं तिथे वरती हायस्कूल आहे राम मंदिराच्या वरती, 8वी ते 10वी, ते देखील हायस्कूल चांगल्या प्रकारे शिक्षण मिळतं.
हां. हां.
त्या विद्यार्थी त्या हायस्कूलचेच आम्ही विद्यार्थी, जवळजवळ आमच्या गावामध्ये 5-6 शिक्षक झालेले आहेत.
हां.
काही इंजिनियर आहेत, काही आमच्या डॉक्टर मुलं या शाळेत शिकून झालेले आहेत.
अच्छा.
आरोग्याच्या दृष्टीनं थोडीसं कमतरता इथं जाणवेल. प्रायव्हेट डॉक्टर आहेत, परंतु भुईबवडामध्ये प्राथमिक आरोग्य उपकेंद्र आहे आणि उंबरड्याला जावं लागतं.
हां. अच्छा.
बाकी प्रायव्हेट असे डॉक्टर इथं आहेत. म्हणजे आरोग्याची चांगल्या सुविधेसाठी कोल्हापूर किंवा वैभववाडीला जावं लागतं.
जावं लागतं.
त्या आरोग्याची पण आता आमच्या सन्माननीय नितेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून होते. एक उंबरड्याला मोठं प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्ण केंद्र नियोजित आहे त्यांच्या माध्यमातून.
अच्छा.
बघू आता ते करतील नक्कीच.
ओके. खूप खूप छान माहिती दिला सर, धन्यवाद सर.
ठीक आहे, धन्यवाद.
तर मंडळी, आपण आता आलेलो आहोत ते धरणावर आलेलो आहोत. समोर पाहतात भलं मोठं असं धरण आहे. आता आपल्यासोबत आहेत आमचे काका आहेत, विजय फोंडके काका आहेत. आता सर होते आमच्यासोबत, ते आता त्यांच्या कामानिमित्त ते तिकडे गेलेत, मंदिराकडे गेलेत. तर पाहत आहे समोर हे धरण आहे. हे धरण जवळजवळ 200 कोटी एवढं खर्चून हा धरण तयार केलेला आहे. आणि हा धरण 2005 साली बांधायला सुरुवात केलेली आहे. आणि ही आपण जे नदी पाहतात ही अरुणा नदी आहे आणि पुढे इकडे अरुणाची खोरे आहे. तर पाहत आहे केवढी संरक्षक भिंत आपण पाहत आहे. हां हां. आणि हे धरण आहे अजून पूर्णपणे भरलेलं नाही पावसामध्ये खरोखर ते.
नाही भरलं, पण हे पाणी सोडलंय, पाणी सोडलंच आहे, सोडलं आहे.
अच्छा, आता पाणी सोडलेलं आहे.
हे काम चालू आहे, काम चालू करायचं आहे इकडे.
अच्छा.
3 वर्ष का 3 वर्षाच्या नंतर भरायला सुरुवात झाली.
अच्छा, म्हणजे 2021ला साधारण सुरुवात झाली.
हां, 21 हा सुरुवात झाली आणि कामाला सुरुवात झाली आणि आता त्यांनी पाणी कमी करायचं आहे कामासाठी, काम चालू करण्यासाठी, त्यासाठी त्यांनी पाणी सोडलं आहे.
म्हणजे 2005ला कामाला सुरुवात झाली आणि अच्छा. अच्छा.
हां, असं आहे. आणि दोन ह्या धरणामध्ये दोन गाव होते, अकावणं भोम, ते आता शिफ्ट तिकडे केली, ते खाली.
हां, तिकडे विस्थापित केले.
हां, तो पूर्ण मांगवली पुनर्वसन, एक इंगळेचा माळ इकडे पुनर्वसन, एक ते शिफ्ट केले त्यांनी.
हां.
इथे असं एक हे मोठं एक एक कल्प आहे, प्रकल्प आहे.
प्रकल्प आहे. अच्छा. आणि आता पाहता या आजूबाजूची जो 7 ते 8 गावं ही सुजलाम सुफलाम होणार आहेत या धरणामुळे, धरणाच्या पाण्यामुळे.
हां हां, धरणामुळे, या पाण्यामुळे सगळी गावं सुपीक होणार आहेत.
आता आपल्याला पाणी कमी दिसतं याचं कारण आहे की पाणी आता सोडलेलं आहे. आता काका सांगतात आपल्याला
सोडलेलं आहे. 3 महिने झाले आता सोडलेलं पाणी सोडलेलं आहे.
पाणी 3 महिने पाणी सोडून ठेवलं आहे.
हां, सोडून झाले आता 3 महिने पाणी सोडलेलं आहे.
अच्छा अच्छा. म्हणजे पाणी जवळ धरण आता पावसातून पूर्ण भरलेलं असू.
पूर्ण भरलेलं असतं, पॅक असतं, इथपर्यंत पाणी असतं वरपर्यंत.
अच्छा, ही जी काळी पट्टी दिसते आपल्याला.
हां हां, काळी पट्टी अशी इथपर्यंत पूर्ण भरलेलं असतं.
अच्छा अच्छा.
हां, पूर्ण ते वरपर्यंत एकदम आता मौंद्याच्या ह्याच्यापर्यंत हे मौंदे.
हां हां. पलीकडचं गाव कुठलं आहे? मौंदे गाव.
आणि हे भोम आता वरती थोडी घरं शिफ्ट केलेली आहेत वरती, त्यांच्या ज्या जागा होत्या त्यांनी ते तिथे त्यांनी हे केलं आहे, <clears throat> घरं बांधली असं आहे.
हां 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 हां. अच्छा. हां हां
आणि त्याच्या वरती आहे ना ते मौंदे आहे वरती एकदम.
हां हां. आता जे पाणी सोडलं आहे ते नदीला, ते त्या पुढून आहे काय?
हा, तिकडे पुढं आहे ते, ते बघा तिकडे.
अच्छा, तिकडे दरवाजा दिसतोय आपल्याला.
हां, ते तिकडे दरवाजे आहे. आणि दरवाजाच्या पावसातून पाणी सोडलं ना ते तिथं आतमध्ये इकडून नदीला हे आहे आतमध्ये जाण्यासाठी, त्यांनी तिथून पाणी सोडलं असं आहे.
हां. अच्छा. अच्छा. आता हे अंतर खूप लांब आहे, खूप मोठं धरण आहे.
तिकडे खाली आहे, खाली आहे, खाली आहे.
तिकडे जायचं म्हटलं तर आपल्याला काळोख पडेल येईपर्यंत, त्यामुळे आता आपण पुढे जात नाही. आपल्याला आणखीन 2 ठिकाणं पाहायची आहेत.
हो,
आपण आता आलो आहोत ते शिवरी फाट्यावर आलेलो आहोत हेच गावातील. ते पाहत आहे इथे छोटी दुकानं आहेत, ते एक नाकाच म्हणावं लागेल. हां, तर इथे एक छोटंसं मंदिर आहे, साई मंदिर आहे, पाहत आहे आपण.
एक बावड्याक रोड गेला, एक पाचल राजापूर, एक मांगवली आणि एक
अच्छा, मग आता इकडे जो आता इथे 3 फाटे फुटलेले आहेत. एक समोर गेला आहे तो पाचलला गेला तिकडे, इकडे डाव्या हाताला रस्ता गेला तो मांगवली राजापूर, इकडून आता ज्या रोडने आता मी आलो तो रोड आहे.
मांगवली,
आणि हा इकडे पुढे पुढे बावड्यात गेलेला हा रस्ता आहे.
बावळा, बावळा वैभववाडी.
तर हे समोर पाहते छोटंसं साईबाबाचं मंदिर आहे. तर आता आपण पुढील ठिकाणामध्ये जाऊया. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत ते हनुमान मंदिर. हे ते या गावातील हनुमान मंदिर आहे. काका, हे ठिकाण कुठलं आहे हेत गावातील?
हे राववाडी.
हे राववाडी.
हा, राववाडी.
हे आहे राववाडीतील हनुमान मंदिर.
हनुमान मंदिर.
जे आपण सुरुवातीला पाहिलं श्री राम मंदिर, त्याचंच रामभक्त श्री हनुमानाचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं आहे. हे देखील एक छोटंसं आणि सुंदर असं मंदिर आहे. इथं जेवढ्या वाड्या आहेत तेवढे इथं मंदिरं आहेत.
हां, आणि
इथे हनुमान जयंती मोठ्या उत्साहामध्ये आणि थाटामाटामध्ये साजरी होते, कारण गावामध्ये कार्यक्रमाची काय कमतरताच नसेल, कारण मंदिरात म्हटल्यानंतर प्रत्येक मंदिराचं जीर्णोद्धार, वर्धापन दिन वगैरे असं चालूच असतं वर्षभर.
प्रत्येक मंदिरात वर्धापन दिन सर्व असं चालू वर्षभर चालूच असतं.
अच्छा,
या, वर्षभर चालूच असतं.
आपण पाहता आता हे राववाडीतील हनुमान मंदिर आहे. आता जवळजवळ वाजले किती आहेत मी थोड्या वेळाने सांगतो तुम्हाला. किती वाजले असतील बघा. जय बजरंगबली, जय श्रीराम.
एक 6:45 झाले.
6:45 झाले.
6:45.
आता 6:45 वाजलेले आहेत. आता एकच ठिकाण राहिलं आहे, बौद्ध विहार पाहायचं आहे, तेवढं एक राहिलेलं आहे आपलं. आणि त्यानंतर आपण आता आपलं live सेटअप तयार करायला जाणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत ते हे त्या गावातील बौद्धवाडी आहे, ह्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आपण आता पाहत आहात समोर आहे बुद्धविहार. <laughs> तर आमच्या गावातले ग्रामस्थ देखील आहेत. <laughs> नाही नाही घेत नाही, घाबरू नका. हां, तर पाहत आहे हे आहे बौद्धवाडी.
एक पोरं पुढे घ्या वाटलं, या पोराने घ्यावं.
अच्छा, मला नाव काय तुमचं? तुझं नाव काय?
रिशांक.
हां, तुझं? मीत. तुझं? आशिष. अच्छा अच्छा. परीक्षा चालू आहे की संपली? व्हायची आहे. अच्छा, तर आपण आता बौद्धवाडीत आलेलो आहोत आणि समोर पाहत आहे बुद्धविहार आहे. लाईट लावा ना आतमध्ये. होय, आता जवळजवळ 7 वाजलेले आहेत. पंखे लागले, लाईट इकडे असते त्या बाजूला.
इकडे बघा.
हां हां. तर गौतम बुद्धांची आपण पाहतोय सोनेरी अशी मूर्ती, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. तसंच बाजूला इथे बाबासाहेब आंबेडकर यांची देखील खूप सुरेख अशी मूर्ती आहे.
त्यांचं स्वतंत्रच आहे ते सर्व. ते स्वतः कार्यक्रम करतात, सर्व एकाच कार्यक्रम.
खरोखर खूप सुंदर असं गाव आहे, संपन्न असं गाव आहे हे. ते गाव छोटंसं गाव आहे, कमी लोकसंख्या आहे, परंतु खूप संपन्न आणि ते खरोखरच खूप सुंदर, मला खूप आवडलं गाव हे. तर मित्रांनो, आपण आता गावातील बरीचशी ठिकाणं आपल्याला आपली पाहून झालेली आहेत.